नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अतिशय मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. या बातमीचे स्पष्टीकरण करत असताना आपणास माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो येथे दिसत आहे. या संदर्भात न भूतो न भविष्यतो अशा स्वरूपाची ही बातमी असून त्यांनी अत्यंत एक महत्त्वपूर्ण अपडेट दिले आहेत. त्या अपडेटच्या संदर्भामध्ये आपण बातमीचे स्पष्टीकरण करूया. मोठी खुशखबर, इतिहासातील पहिली वेळ कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी केले बैठकीचे आयोजन, प्रलंबित मागण्या होणार मंजूर. या संदर्भामध्ये बातमीचे मित्रांनो शीर्षक आहे मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी केले बैठकीचे आयोजन, प्रलंबित मागण्या होणार मंजूर. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. बैठकीत मोठा निर्णय, 18 महिन्याची थकबाकी, आठवा वेतन आयोग तर पेन्शन बहाल करण्यासंबंधीची एक चांगली बातमी समोर येत आहे. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करूया. कर्मचारी आणि पेन्शनधारक यांच्या आठव्या वेतन आयोग समिती प्रतीक्षेत आहेत. याचाच अर्थ असा आहे की कर्मचारी आणि पेन्शनधारक सध्या आठव्या वेतन आयोगच्या समितीच्या प्रतीक्षेत आहे. त्यासह जुनी पेन्शन योजना आणि 18 महिन्याची थकबाकी पूर्ववत करावी. याबाबत एक आनंदाची बातमी समोर आली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर एनडीएचे सरकार डळमळीत झाल्याचे दिसून येत आहे. तर अशा परिस्थितीत पहिल्यांदा पंतप्रधान आणि कर्मचारी नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीतून कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्या सुद्धा पूर्ण होणार आहेत. यामध्ये OPS, जुनी पेन्शन योजना, 18 महिन्याची थकबाकी, आठवा वेतन आयोग या संदर्भाने ही बैठकीचे आयोजन केले आहे. या बैठकीद्वारे आता ह्या पूर्ण होऊ शकतात. इतिहासात प्रथमच असे घडत आहे की पंतप्रधान मोदींनी कर्मचारी संघटनेच्या नेत्यांना चर्चेसाठी बोलवण्याची पहिलीच वेळ आहे. पंतप्रधानांच्या निवासस्थानी होणाऱ्या म्हणजे ही बैठक पंतप्रधानाच्या निवासस्थानी होणार आहे.
पंतप्रधानांच्या निवासस्थानी होणाऱ्या या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या हिताशी संबंधित अनेक मुद्द्यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. म्हणून यामध्ये ज्या मुद्द्यावर चर्चा होणार आहे हे महत्वाचे तीन मुद्दे आहे. आठवा वेतन आयोग, 18 महिन्याची थकबाकी आणि पेन्शन योजना बहाल करण्याची मागणी अशा मुद्द्याचा समावेश असणार आहे. या बैठकीत कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या प्रलंबित मागण्यावर प्रदीर्घ चर्चा होणार आहे. खुद्द स्वतः पंतप्रधान मोदी हे या बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. या बैठकीत आठवा वेतन आयोग आणि 18 महिन्याची थकबाकी आणि पेन्शन यावर चर्चा होऊन त्या मागण्या पूर्ण होण्याची आता दाट शक्यता वर्तवली जात आहे. आणि अशा प्रकारच्या फार मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मार्फत केले आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. Thank you very much watching for this video.